नमस्ते. श्री अम्मा भगवानांची आजची शिकवण अशी आहे. चैतन्याचा विकास हे विकासाचे सर्वोत्तम रूप आहे. मी एम व्ही प्रवीण कुमार, ओरिसा बेरमपूर येथे राहतो. एकम प्रार्थना करत असताना मला खूप शक्तिशाली अनुभव आला. मी जेव्हा माझ्या आत श्री अम्मा भगवानांचे आवाहन करत होतो तेव्हा एक मोठा गोल्डन बॉल माझ्या आत शिरत असलेला मी बघितला. सुरुवातीपासून शेवटपर्यंत परमात्मा श्री अम्मा भगवान सर्व प्रक्रियेचे मार्गदर्शन करत होते ही गोष्ट माझ्या लक्षात आली. कोणाला दीक्षा मिळायला पाहिजे आणि मनात काय उद्देश पाहिजे असा मी जेव्हा संकल्प घेत होतो तेव्हा मी स्वतःला अशा भक्तांसाठी चिंतन करताना पाहिले ज्यांनी वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आरोग्यासाठी प्रार्थना टाकली होती. मला त्यांची नावे किंवा चेहरे माहीत नव्हते. आश्चर्य म्हणजे अम्मा भगवानांनी सर्व आपल्या ताब्यात घ्यावे व दीक्षा द्यावी असे मी भगवानांना सांगत असल्याचे बघितले. काय घडले होते त्याकडे मी लक्ष दिले तेव्हा मला असे दिसले की माझ्या अनाहत चक्रातून गोल्डन बॉल बाहेर आला. तो मोठा होत गेला व त्याने सर्वांना वेढून टाकले. ही प्रक्रिया चालू असताना त्या भक्तांच्या वेदनेचा प्रत्यक्ष अनुभव होत होता. एकम प्रार्थनेच्या मध्ये मी दुसऱ्यांसाठी सहानुभूतीचे अश्रू ढाळत होतो. गोल्डन बॉल माझ्या आत येऊन दीक्षा दिलेल्या क्षणापर्यंत श्री अम्मा भगवानच सर्व काही करत होते. ही दिव्य प्रक्रिया मी फक्त आश्चर्यचकित होऊन बघत होतो. अशी शक्ती, असा अनुग्रह व माझे ईश्वराच्या समीप जाणे या सर्वाचा मला अनुभव दिल्याबद्दल श्री अम्मा भगवानांच्या दिव्यचरणी माझी अपार कृतज्ञता.